नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एमपीएससी विद्यार्थ्यांच्या आंदोलनात स्वतः सहभागी होणार, शरद पवारांनी सरकारला दिला अल्टिमेटम. पुण्यामधील एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन दुसऱ्या दिवशीही सुरूच राहिलं. बुधवारी रात्री पुण्यातील रस्त्यावर उतरून विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. आता या आंदोलनामध्ये थेट रस्त्यावर उतरून आपण विद्यार्थ्यांबरोबर आंदोलन करणार असल्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी केली आहे. दरम्यान शरद पवारांच्या या घोषणेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या विषयासंदर्भात आज तातडीनं बैठक बोलावली आहे. पुण्यात एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी पुकारलेल्या आंदोलनासंदर्भात विद्यार्थ्यांच्या हितांचा विचार करणं सरकारचं कर्तव्य आहे, परंतु सत्ताधारी याला गांभीर्यानं घेताना दिसत नाहीत, असं पवार यांनी म्हटलंय. एवढ्यावरच न थांबता शरद पवारांनी या विषयावर भूमिका स्पष्ट करण्यासाठी सरकारला 22 ऑगस्टपर्यंतचा अल्टिमेटम दिला. उद्यापर्यंत यावर सरकारने योग्य भूमिका केली नाही तर पुण्याच्या आंदोलनस्थळी मी स्वतः आंदोलनात सहभागी होऊन विद्यार्थ्यांना न्याय मिळवण्यासाठी मैदानात उतरणार, असं पवारांनी बुधवारी केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक बोलावली आहे. आज सकाळी 10 वाजता मुंबईमध्ये ही बैठक पार पडणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे म्हणजेच एमपीएससी मार्फत 25 ऑगस्ट रोजी घेतल्या जाणाऱ्या परीक्षेमध्ये कृषी विभागातील 258 पदांचा समावेश करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. याच मागणीसाठी या विद्यार्थ्यांनी पुण्यात मंगळवारी रात्री ठिय्या आंदोलन सुरू केलं. बुधवारीही आंदोलन सुरू होतं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही बुधवारी आंदोलकांची भेट घेऊन त्यांना जाहीर पाठिंबा दिला.